आता यांची सुरू झाली मला प्रश्न पडलाय प्रश्न अजून किती वर्ष विचारणार एकच प्रश्न माझ्या कॅरेक्टरला धरून जे विचारलं जात जे बोललं जात ज्या पद्धतीने अरे तुम्ही काय समजता स्वतःला आणि तुम्ही आहात कोण तुमची लायकी काय पर विषय त्यांचा नव्हताच ना मी का बोलले कारण त्यांच्या नेत्या नेत्या अनिल परबने माझ्याकडे बोट दाखवून चित्र वाघ असं म्हणून मला प्रश्न विचारला उत्तर देऊ नको आणि हा प्रश्न फक्त एकटे चित्रा वाघचा नाहीये अ तुम्ही महिलांवर दादागिरी करता तुम्ही असाल मोठी शहाण आहे पण महिलांचा अपमान करायचा त्यांची दादागिरी त्यांच्यावर करायची त्यांचा आवाज दाबायचा तुम्हाला अधिकार कोणी दिला आम्हाला हलक्यात घेऊ नका हा मेसेज होता पण या सटर फटर वटवागळ्यांना त्यांची लायकीच तेवढी आहे की कुठल्याही परिस्थितीतून हड काहीतरी निर्माण करायचं आणि त्या ठिकाणी बोलायचं आता त्यांनी माझ्यावरती इतका काल घाण बोलल्या अरे आम्हालाही घरदार आहे ना आम्हालाही संसार आहे आम्ही का रस्त्यावर पडलोय मग मी एकच प्रश्न विचारला तो जो कोण त्यांचा नवरा होता त्याच्यावर उत्तर नाही दिलं त्यांनी तो येऊन येऊन प्रेसला सांगतोय की कुणाच्या पण लेकरांवरती मी परत सांगते मी काल ट्विट करताना पण मला खूप दुःख झालं आता बोलतानाही मला त्रास होतोय कारण तो लेकराचा दोष नाही त्याच्यामध्ये पण जिनी जन्म दिला तिला ताक्कल पाहिजे तो बाप सांगतो डीएनए टेस्ट करा डीएनए टेस्ट करा तुम्ही आमचं बोलता आम्ही तुमचं बोललो तर पण तुमच्यात आणि आमच्यात फरक नाही राहिला म्हणून मला पुन्हा एकदा तुम्हाला हे सांगायचंय ज्याची जेवढी लायकी तो तेवढाच विचार करतो काल मला विचारलं गेलं माझं नाव घेऊन बोलले म्हणून मी त्यांना उत्तर दिलं तो विषय मी काढलाही नव्हता सभागृहात हा विषय माझ्या सहकारी मनीषा कायंदे यांनी काढला त्या दिशा सालियांच्या विषयावर बोलत होत्या आम्ही मीच नाही माझ्यासारख्या आणखीन सहकार्यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली आणि त्याला बोलताना ज्या पद्धतीने अनिल परबांनी पोट करून चित्रा वाघ असं म्हटलं तेव्हा त्यांना उत्तर देणं क्रमप्राप्त आहे आणि जे मी बोलले त्याचा मला अभिमान आहे महिलांना हलक्यात घेऊ नका हा स्ट्रॉंग मेसेज त्याच्यातून दिलाय तुम्हाला काय आमची आमचा नवरा काय करतो आमची पोरं काय करतात तुम्हाला काय करायचं हो? तुम्ही मुद्द्यावर बोला ना हेच तर म्हंटल मी तुम्ही आमच्या कॅरेक्टरवर बोलणार हे कधी होतं सगळं हे कुठल्या मानसिकतेतून होत की तुमच्याकडे बोलायला काय नाहीये तुमच्याकडे बोलायला काय नसतं त्यावेळेला असे मुद्दे उपस्थित होतात प्रश्न साधा होता विचारा उद्धव ठाकरेंना का दिली क्लिंचित हाच तर विषय होता आणि मग त्याच्यामध्ये मला मला तर किव येते की एवढा प्रगाढ पंडित हुशार विधिज्ञ माणूस त्याला उत्तर देताना आलं ते सटर फटरांना पुढे केलं आणि पुन्हा तेच चित्रावाघ आणि मग किती पुरुष पाळायला बांधला रे ही नीच नीच प्रवृत्ती आहे कधी थांबणार पुरुष नाही यांच्या सारख्या म्हणजे आता ते त्याला समजायला पण अक्कल पाहिजे ना कारण यांच्या डोक्यात या घाल येण्याशिवाय स्त्री आणि पुरुषाला जोडण्याच्या शिवाय यांच्या डोक्यात काही नाही म्हणून ज्याची जशी लायकी त्याच्या तोंडातून तेच येणार हे मला या ठिकाणी सांगायचं एक विषय फक्त त्याच्यामध्ये मी हाऊसमध्ये होते मला माहीत नाही पण मला माझ्याकडे एक कंटेंट आला त्याच्यात त्यांनी म्हटलं की या काय शिवसेना भवनावर गडापडा लोळत होत्या मला घ्या अरे हॅलो हो मला सांगायचंय बरं झालं बोलल्या अरे थोडी माहिती घ्या यार त्यावेळेला तुम्ही नव्हतात दस्तूर खुद्द दस्तूर खुद्द शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी उबाटाचे आत्ताचे आमदार मिलिंदी नार्वेकर यांच्याकडे माझ्यासाठी निरोप पाठवला होता की ये एकदा येऊन भेटा तुमच्या सारख्या महिला आम्हाला आमच्या पक्षात पाहिजे मी जाणं न जाणं हा नंतरचा भाग होता पण त्यांच्या शब्दाला रिस्पेक्ट म्हणून मी नक्की गेले होते मी नव्हते गेले त्यांनी बोलवलं होतं मला आणि याची विश्वासार्हता याचा खरेपणा त्यावेळेला एकनाथ